नमस्कार मित्रांनो, आज आपण कॉमन प्रॉब्लेम डिस्कस करूया आणि ज्याच्यासाठी मेजॉरिटी पुरुष लोक माझ्याकडे तपासायला येतात की Erectile Dysfunction. Erectile Dysfunction म्हणजे काय, की जेव्हा आपल्याला शारीरिक संबंध येण्याचे आपण विचार करतो आणि जेव्हा ती उत्तेजना आपल्यामध्ये येते पण इरेक्शन म्हणजे ज्याला ताठरलेपणा म्हणतो ते आपल्यामध्ये होत नाही आणि ह्याच्यासाठी प्रामुख्याने येणारे प्रॉब्लेम्स काय आणि त्याची ट्रीटमेंट काय याबद्दल आपण बोलू. जेव्हा कपल माझ्याकडे येतं तेव्हा कपल ह्याच्यासाठीच येतं की आम्हाला मूल होत नाही. पण जेव्हा आम्ही त्यांना हिस्ट्री विचारतो की तुमचे शारीरिक संबंध येताना काही त्रास होतात का, जसं काही स्त्रियांमध्ये त्रास होतात तसं पुरुषांमध्ये असं त्रास होतो की मला करण्याची इच्छा आहे, मला शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा आहे, पण संबंध ठेवताना जे ताठरलेपणा माझ्या लिंगाचा व्हायला पाहिजे तो होत नाही आणि त्याच्यासाठी काय निदान असू शकतं आणि मी काय केलं पाहिजे, या तीन गोष्टींसाठी युजली पुरुष लोक माझ्याकडे येतात. आपण हे समजावून घेऊया की लिंग ताठरण्याचा प्रकार काय असू शकतो आणि ते कशामुळे होतं. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनामध्ये तीव्र इच्छा निर्माण करते त्याच्यासाठी एक इच्छा असणं हा एक प्रथम भाग आहे. दुसरा भाग म्हणजे तुम्हाला त्याची संवेदना असणं, ज्याला टच सेन्सेशन म्हणतात, आणि तिसरं ते सस्टेन्ड होणं. तर ताठरलेपणा सुद्धा या तीन गोष्टींनी तुमच्यामध्ये आणला जातो आणि त्याच्यामध्ये ह्या क्रिया आहे. ताठरलेपणा लिंगाची जी असेल ह्या निर्माण होण्यासाठी या तीन क्रिया केल्या गेल्या पाहिजेत. एक क्रिया म्हणजे तुमच्या मनामध्ये तो विचार यायला पाहिजे की आपल्याला शारीरिक संबंध ठेवायचा आहे किंवा आपण त्याच्यासाठी ते ॲटमॉस्फिअर किंवा येणारं ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या मनामध्ये त्याचा पद्धतीचा विचार यायला लागतो. दुसरी गोष्ट की बाबा त्या विचार आल्यानंतर तो स्पर्श आहे, तो स्पर्श एखाद्या स्त्रीचा एखाद्या जेव्हा पुरुषामध्ये होतो तेव्हा ती भावना जी निर्माण होते त्या भावनेचा जो इफेक्ट आहे तो ताठरलेपणा येतो. तिसरी गोष्ट म्हणजे ते ताठरण्यापासून राहण्याचा अवधी आणि त्याच्यामधनं येणारा परिणाम. जेव्हा ताठरलेपणा हा कशासाठी इम्पॉर्टंट आहे, ताठरलेपणा जेव्हा पुरुषांमध्ये विचारलं जातं की तुमचे इरेक्शन्स हे कशासाठी इम्पॉर्टंट आहे, ते that is a क्रिया फॉर पेनिट्रेशन. म्हणजे जेव्हा आपल्याला एखादी शारीरिक प्रक्रिया पूर्ण करायची असेल किंवा शारीरिक संभोग ठेवायचा असेल तर तो संभोग ठेवताना तुमचं जर लिंग हे फ्लॅसिड असेल, जर ते ताठरलेलं नसेल तर तुम्हाला ती शारीरिक प्रक्रिया किंवा संभोग ठेवता येणार नाही आणि अशा वेळेला तुम्हाला तो शारीरिक संभोगाचा आनंद घेता येणार नाही. आणि ह्याच्यासाठी प्रामुख्याने जेव्हा लोक माझ्याकडे येतात तेव्हा आपण हे विचारतो की Erectile Dysfunction म्हणजे काय. Erectile Dysfunction म्हणजे काय, जेव्हा तुम्हाला ही क्रिया करायची आहे, तुम्हाला हा मनामध्ये विचार आलेला आहे, पण तो विचार आल्यानंतर सुद्धा जे ताठरलेपणा लिंगाचं पाहिजे, ज्याला इरेक्शन पाहिजे, ते इरेक्शन होत नाही किंवा इरेक्शन सस्टेन होत नाही.
Erection होतच नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा विचार केला पाहिजे की तुम्हाला काय गोष्टीमुळे erection होत नाही. Erection न होण्याची कारणं पण बरीच आहेत, पण प्रामुख्याने 2-3 कारणं मी तुमच्यापर्यंत सांगतो. तर पहिलं कारण म्हणजे जर तुम्ही मेंटल स्ट्रेसमध्ये असाल, तुमच्या आजूबाजूचा एन्व्हायरमेंट तुमच्यासाठी सुटेबल नसेल, तुमचा जो येणारा शारीरिक संबंधाचा इच्छा आहे ती इच्छा तुमच्यामध्ये कमी होत असेल किंवा आपल्या पार्टनर्समध्ये ती इच्छा आपण प्रोड्यूस करू शकत नसू किंवा तसा रिस्पॉन्स आपल्याला मिळत नसेल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला Erectile Dysfunction होऊ शकतो. थर्ड आहे की तुम्हाला काय फिजिकल प्रॉब्लेम आहे का? फिजिकल प्रॉब्लेम म्हणजे काय? हायपोस्पेडियासिस. हायपोस्पेडियासिस किंवा ज्याला म्हणतात की तुमचं जो देठ आहे किंवा ज्याला आपण मेल लिंग म्हणतो त्या लिंगाला जेव्हा पोस्टेरियर साईडला म्हणजे मागच्या बाजूला जर स्किन टॅग असेल तर त्या स्किन टॅगमुळे सुद्धा erection हे पूर्णपणे होत नाही आणि तुमचं लिंग हे पूर्णपणे इरेक्टाईल होऊ शकत नाही. थर्ड गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही हे किती वेळापर्यंत इरेक्शन्स ठेवलं पाहिजे. बऱ्याचशा जेव्हा मुलं माझ्याकडे येतात किंवा तरुण लोक माझ्याकडे येतात, तुम्ही ज्या फिल्म्समध्ये बघितलं जातं किंवा जेव्हा तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या मित्रांकडनं सांगितलं जातं की इरेक्शन्स 10 मिनिटासाठी असतं, 20 मिनिटासाठी ठेवलं जातं आणि मग शारीरिक संबंध येतात. माइंड वेल मित्रांनो, ह्याच्यासाठी सायंटिफिक प्रूफ आपण बघितलं पाहिजे. इरेक्शन्स जेव्हा तुमच्याकडे तुम्हाला येतं त्या पहिल्यांदा तुम्हाला फोर प्ले हा आपण ठेवला जातो, ज्याला संभोगाची प्रक्रिया म्हणतात. तर फ्रेंड्स, याच्याबद्दल जर काही तुम्हाला कमेंट्स द्यायचे असेल किंवा विचारायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. धन्यवाद.